MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
प्रकाशात रस्त्याच्या चिखलामुळे नागरिकांचे घरी जाणे मुश्किल. बुरांडा खडकी ग्रामपंचायतचा अजब कारभार. मारेगाव तालुक्यातील बुरांडा खडकी ग्रामपंचायत वार्ड क्रमांक तीन मधील जवळपास चारशे मीटरचा रस्ता संपूर्ण चिखलमय झालाय. याच वार्डात आरोग्य विभागाच्या नवीन पीएचसीचे बांधकाम करण्यात आले आहे, पण या दवाखान्यापर्यंत जायला रस्ता मात्र ग्रामपंचायत मार्फत करण्यात आला नाही. दरवर्षी या वार्डातील रहिवाशांना चिखलाचा त्रास सहन करावा लागत आहे, परंतु अनेकदा तक्रारी करूनही ग्रामपंचायतकडून दखल घेतली गेली नाही. ही शोकांतिका आहे. बुरांडा खडकी येथील वार्ड क्रमांक तीन मधील पहिली गल्ली महेंद्र कवाडे यांच्या घरापासून ते बुरांडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत जवळपास दोनशे मीटरचा आणि दुसऱ्या गल्लीमध्ये टाकसांडे यांच्या घराजवळून तर नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र बुरांडा पर्यंत जवळपास दोनशे मीटरच्या संपूर्ण रस्त्यावर पावसाच्या पाण्याचे व चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. बुरांडा ग्रामपंचायतमधील वार्ड क्रमांक तीन ही नवीन वस्ती निर्माण झाल्याला अंदाजे पंधरा वर्षे झाले, पण अजूनपर्यंत या वार्डात साधा रस्ता सुद्धा ग्रामपंचायतकडून तयार करण्यात आला नाही किंवा मुरुम टाकून पर्यायी व्यवस्था सुद्धा करण्यात आली नाही. त्यामुळे तेथील नागरिकांना नरक यातना भोगाव्या लागत आहे. तेथे वास्तव्यास असलेल्या नागरिकांना पावसाळ्याच्या दिवसात घरासमोर साचलेल्या पाण्यातून आणि दीड दीड फूट चिखलातून प्रवास करावा लागत आहे. एखाद्याचे आरोग्य बिघडल्यास त्याला रस्त्यापर्यंत उचलून आणावे लागत आहे. साधी मोटारसायकल सुद्धा वार्ड नंबर तीन मध्ये जात नाही, ही शोकांतिका आहे. आता पावसाळा सुरू असल्याने अतिशय चिखल झाले असून रहिवाशांना आपल्या घरापर्यंत ये जा करणे कठीण झाले आहे. दुचाकी व इतर वाहनं घरापर्यंत नेता येत नाही. वयोवृद्ध व शाळकरी मुलांना अतिशय त्रास होत असून शेतकऱ्यांना रासायनिक खते व जीवनावश्यक वस्तू घरापर्यंत कसे न्यावे हा प्रश्न पडला आहे. गेल्या अनेक वर्षापासून येथील रहिवासी हा त्रास सहन करत असून येथील रहिवाशांना पावसाळा नकोसा होऊन जातोय. चुकीच्या ग्रामपंचायतच्या नियोजनाने येथील नागरिकांना पावसाळ्यात डेंग्यू, मलेरिया यासारखे आजार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या गलत कारभारामुळे विशेषतः महिला व पुरुषांकडून रोष व्यक्त करण्यात येत असून ग्रामपंचायत प्रशासनाने लवकरात लवकर उपाययोजना करण्याची मागणी रहिवाशांनी केली आहे.
परिस्थिती. बुरांडा येथील विधायक परिस्थिती.
MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon.
किती दिवसापासून आहे गार्डन आहे अमोल? किती वर झाले बेघरले?
पंधरा वर्षापासून आहे गार्डन, जेव्हापासून
बारा वर्षापासून.
वार्ड नंबर तीन,
वार्ड क्रमांक तीन.
वस्ती निर्माण झाली तेव्हापासून.
बुरांडा. किती पंधरा वर्ष झाले?
पाईपलाईन जास्त
पंधरा वर्षापासून गार्डनामध्ये.
रस्त्यावर मुरुम टाकलाच नाही का ग्रामपंचायतनं?
नाही नाही, आम्ही स्वतःच्या पैशातून टाकला, तिथं बी बोगस कारभार करून ठेवला.
उन्हाळ्यात अं, काही नियोजन केलं का यांनी मुरुम गिरुम काही?
काहीच नाही.
काही नाही, काही नाही.
ठीक.